मी एका मोठ्या कंपनीत कामाला होते. माझा बॉस विराज खूप मोठ्या जमीनदाराचा मुलगा होता आणि तो स्वतः खूप मोठा बिझनेसमॅन होता. जितका तो श्रीमंत होता तितकाच त्याच्यात गर्विष्ठपणा भरलेला होता. कितीही सुंदर मुली त्याच्या समोर आल्या तरी तो त्यांना फारसा भाव देत नव्हता, परंतु तो माझा अगदी दिवाना झाला होता. आज पुन्हा एकदा त्याने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावले होते. मी माझ्या घट्ट ड्रेसवरची ओढणी थोडी वर केली होती, कारण मला माहीत होतं की त्याला माझ्या सौंदर्याने आणि माझ्या पर्सनॅलिटीने वेड लावलं होतं. खरं तर मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होते, परंतु माझं राहणीमान, वागणं, बोलणं अगदी श्रीमंत आणि स्टायलिश होतं. मी मागील 6 महिन्यांपासून त्या कंपनीत काम करत होते आणि त्याआधीही एका चांगल्या कंपनीत काम केलं होतं. त्यामुळे माझ्या चांगल्या शैक्षणिक रेकॉर्डसह कामाचा अनुभवही खूप होता. माझ्या इंटरव्ह्यू दरम्यान विराजने माझे कागदपत्र बघितले आणि काही प्रश्न विचारले. मी एक आत्मविश्वासपूर्ण मुलगी होते, म्हणून बॉसच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी अगदी धीराने दिली. इंटरव्ह्यू संपल्यावर त्याने माझी फाईल बंद केली आणि हसून माझ्याकडे बघत सांगितलं की उद्यापासून तू जॉबला येऊ शकतेस. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मला वाटलं होतं की त्याने 2-3 दिवसांनी फोन करून निर्णय सांगावा, परंतु बॉसने तिथल्या तिथेच निर्णय दिला आणि त्याचं ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं. मला असं पाहून तो हसू लागला आणि म्हणाला की असं बघू नका प्लीज, मला लगेच नजर लागते. त्याच्या या कमेंटवर मी थोडे लाजले आणि गालातल्या गालात हसले. मी टेबलवरून माझी फाईल उचलली आणि तिथून निघून गेले. मी 24 वर्षांची होते आणि विराज 30-35 वर्षांचा तरुण होता. मी जेव्हा ऑफिस जॉईन केलं तेव्हा मला समजलं की विराज हा एक गर्विष्ठ आणि स्वाभिमानी माणूस आहे. तो ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांसोबत नीट बोलायचा देखील नाही. कोणी त्याच्या मनाविरुद्ध काही बोललं किंवा त्याच्या मनाविरुद्ध काही काम केलं तर तो सर्वांसमोर त्याचा अपमान करायचा. त्याचं हे कठोर अनुशासन पाहून सुरुवातीला मी खूप घाबरले होते, पण माझ्या अनुभवामुळे मी एका महिन्यातच माझ्या मेहनतीने सगळ्यांना प्रभावित केलं होतं. मी तसंच काम करायचे जसं बॉसला हवं होतं. खरं तर मी दिसायला फारशी सुंदर नव्हते. माझा रंग हलकासा सावळा होता, पण माझं राहणीमान आणि कपड्यांची स्टाईल आधुनिक होती. माझी शरीरयष्टी अगदीच परफेक्ट होती. खूप वर्षांपासून काम करत असल्याने माझा आत्मविश्वास पूर्णपणे वाढला होता. त्यामुळे पुरुषांसोबत बोलताना मला कधीच लाज, भीती असं काही वाटत नव्हतं. माझ्या बॉससोबत मी खूप साऱ्या मीटिंग्स अटेंड केल्या होत्या आणि माझं काम पाहून बॉस खूप प्रभावित झाला होता. आज पूर्ण 1 महिन्यानंतर त्याने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावलं होतं. जेव्हा मी त्याच्या कॅबिनमध्ये गेले तेव्हा चेहऱ्यावर मनापासून हसू आणत तो बोलू लागला की मिस किरण, मी तुमच्या कामामुळे खूपच खुश आहे. तुम्ही पहिल्या अशा महिला आहात ज्यांनी मला आजवर तक्रारीची संधी दिली नाही. खरंच तुमच्या कामाचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
यावर मी हसूनच म्हणाले, "Thank you so much, sir." हळूहळू माझ्या बॉसचं वागणं माझ्याप्रती खूपच बदललं होतं. आता तो माझ्यासोबत बिझनेस शिवाय इतर गप्पाही करू लागला होता. कधी मीटिंग नंतर तो मला चांगल्या हॉटेलमध्ये लंचला घेऊन जायचा, तर कधी बाहेर फिरायला. जितका मी त्याला गरम डोक्याचा आणि गर्विष्ठ समजत होते, तसा तो अजिबात वाटत नव्हता. तो तर खूपच मोकळ्या मनाचा माणूस होता. त्याच्यासोबत वेळ घालवता घालवता मला कळलंच नाही की कधी मी त्याच्या प्रेमात पडले. खरं तर मी त्या मुलींपैकी नव्हते ज्या वास्तव्यापेक्षा स्वप्नांचं वेगळं जग निर्माण करतात. मी एक प्रॅक्टिकल मुलगी होते. मी नक्कीच मध्यमवर्गीय कुटुंबातील होते, परंतु माझ्या नोकरीतून कमावलेल्या पैशात एका चांगल्या परिसरात फ्लॅट भाड्याने घेतला होता. माझ्या छोट्या भाऊ बहिणींना मी चांगल्या शाळेत शिकवत होते. माझी जीवनशैली एकंदरीत मॉडर्न फॅमिली प्रमाणेच होती. हो, पण माझे आई वडील मात्र खूप साधे होते. माझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी नोकरी करू लागले होते. खरं तर आमच्या गावात मुलींच्या शिक्षणानंतर त्यांचं लगेचच लग्न लावून दिलं जायचं, पण मी आमच्या कुटुंबातील, गावातील पहिली मुलगी होते जिने नोकरीला प्राधान्य दिलं होतं. मी माझी परिस्थिती बदलू इच्छित होते आणि माझी इच्छा होती की जर मी माझ्या नोकरीतून 50,000पेक्षा जास्त कमावते, तर ज्याच्यासोबत माझं लग्न होईल त्याचा पगार देखील माझ्या पगारापेक्षा जास्त असावा. कारण मला या लक्झरी आयुष्याची सवय झाली होती. मी कोणतीही छोटी मोठी नोकरी करणाऱ्यासोबत आयुष्य घालवू शकत नव्हते. खरं तर माझ्या बॉस सोबत ओळख वाढवण्यामागे कुठे ना कुठे माझा हेतू हा देखील होता की जर तो माझ्या प्रेमात पडला आणि त्याने माझ्याशी लग्न केलं तर माझं आयुष्य खूप चांगलं जाऊ शकतं. आणि याच कारणामुळे मी स्वतःवर काही मर्यादा लावल्या नव्हत्या आणि नाही बॉसला काही मर्यादा लावून दिल्या होत्या. तो नेहमीच गप्पा गोष्टी करता करता माझा हात पकडायचा, मला जवळ घ्यायचा, तेव्हा त्याला रागाने पाहण्याऐवजी मी हसायचे. आणि हेच कारण होतं की त्याचं हे अंगलगट करणं खूपच वाढू लागलं. आणि एके दिवशी ते सर्व झालं जे होण्याची माझी अजिबातच इच्छा नव्हती. माझी इच्छा अशी होती की त्याने माझ्या प्रेमात अडकून माझ्याशी लग्न करावं, परंतु मला हे माहित नव्हतं की त्याचा हेतू काहीतरी वेगळाच होता. एकदा तो मला मीटिंगच्या बहाण्याने शहरापासून थोडं दूर असलेल्या त्याच्या एका बंगल्यावर घेऊन गेला. मला वाटलं की आम्ही रात्रीपर्यंत परत येऊ, परंतु जेव्हा संध्याकाळचा अंधार वाढला आणि कसलीच मीटिंग झाली नाही, तेव्हा मी त्याला विचारलं की तुम्ही अजूनही तुमच्या मीटिंग मधल्या लोकांना बोलावलं नाही, अंधार वाढत चाललाय, मला घरी जायचं आहे आणि इथून शहराचा रस्ता 3 तासांचा आहे. तो मला पाहून हसू लागला आणि म्हणाला की कसली मीटिंग, इथे तर कोणतीच मीटिंग नाहीये. हे ऐकून मी अगदीच हैराण झाले. मी विचारलं, मग तुम्ही मला इथे का घेऊन आला आहात? तेव्हा तो बोलू लागला की तुझ्याशिवाय माझा आता वेळ जात नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मी हसले आणि म्हणाले की मग माझ्या आई वडिलांकडे लग्नासाठी माझा हात मागा.
माझं बोलणं ऐकून तो हसू लागला आणि म्हणाला की मी एका मोठ्या श्रीमंत जमीनदाराचा मुलगा आहे आणि तू एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहेस. आपला काहीच जोड नाही. त्याचं ते बोलणं ऐकून माझं मन उदास झालं. मला वाटलं होतं की त्याचा दृष्टिकोन असा नसेल, परंतु एका क्षणात त्याने मला माझी लायकी दाखवून दिली. मी म्हणाले, ठीक आहे, चांगलंच झालं की तुम्ही मला माझी जागा दाखवली. असं बोलून मी रागातच माझी पर्स उचलली आणि त्याच्या बंगल्यातून बाहेर निघू लागले. याच्या आधी की मी हॉलमधून बाहेर जाऊ, अचानकच त्याने माझा हात पकडला आणि मला स्वतःकडे खेचलं. त्यामुळे मी त्याच्या मिठीत जाऊन पडले. तेव्हा तो बोलू लागला, असं कसं जाऊ देऊ तुला? सांगितलं ना, मी जमीनदार आहे आणि आमचे छंद तुमच्यासारख्या मुलीच तर पूर्ण करतात. त्याचं हे बोलणं ऐकून माझं रक्त रागाने उसळलं. काय समजलात काय मला? मी त्याच्या तावडीतून स्वतःला सोडवत बोलले, तुम्ही मला चुकीचं समजताय. मला कमजोर समजू नका. मी कोणी भित्री मुलगी नाहीये. मी असं बोलताच त्याने रागातच माझा हात पकडला आणि बोलला की अच्छा, म्हणजे तू आता मला धमकी देणार? एवढी हिंमत आहे तुझ्यात? ठीक आहे, मग आजची रात्र तू इथेच माझ्यासोबत थांबशील आणि पाहूया तू काय करू शकतेस. नक्कीच मी बिनधास्त मुलगी होते, परंतु त्यावेळेला त्या बंगल्यात मी एकटीच होते. तिथे त्याचे गार्ड होते, त्याचा हुकूम तिथे चालत होता. मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तो जबरदस्तीने मला एका खोलीत घेऊन गेला. पूर्ण रात्र त्याने माझ्यावर खूप वाईट अत्याचार केला आणि मला बर्बाद केल्यानंतर तो जोरजोरात हसू लागला आणि बोलू लागला की बघ, केलं मी माझ्या मनासारखं, रंगवली माझी रात्र तुझ्यासोबत. आता मी बघतो की तू काय करू शकतेस. त्यावेळी मी कमजोर मुलींसारखी अजिबातच रडले नाही की त्याच्याकडे दयेची भीक देखील मागितली नाही. मी एकटीच त्या बंगल्यातून बाहेर आले. घरी पोहोचल्यावर माझ्या आई वडील खूपच चिंतेत होते. आई विचारू लागली की रात्रभर तू कुठे होतीस? मी तिला काहीच उत्तर दिलं नाही, पण त्या माणसाला मी सोडणार नव्हते ज्याने मला पूर्णपणे बर्बाद केलं होतं. मी मीडिया समोर जाऊन त्याच्याबद्दल सर्व काही खरं सांगितलं आणि माझ्या चेहऱ्यावर असलेल्या जखमाही दाखवल्या. सुरुवातीला ही बातमी खूप पसरली, परंतु त्या जमीनदाराच्या पैशांसमोर त्या बातमीला दुसराच रंग देण्यात आला की मी दुसऱ्या कोणासोबत तरी रात्र घालवली आणि आता आरोप त्या जमीनदारावर लावत आहे. मी सर्वांसमोर वाईट ठरले होते. मला नोकरी सोडावी लागली. लोकांचा सामना करणं खूपच कठीण झालं. माझा सगळा आत्मविश्वास गमावला गेला होता. वर्षानुवर्ष मेहनत करून कमावलेल्या इज्जतीला त्या माणसाने एका झटक्यात मातीमोल केलं होतं. या सर्व गोष्टींमुळे मी खूपच डिप्रेशन मध्ये गेले होते. माझ्या वडिलांना माझ्या बदनामीचा धक्का सहन झाला नाही आणि त्यांना मेजर हार्ट अटॅक आला. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मी स्वतः माझ्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं आणि त्यांचा मृत्यू झाल्याचं कळताच तिथेच बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा अजून एक मोठं संकट माझ्या समोर उभं राहिलं.
डॉक्टरांनी मला सांगितलं की मी प्रेग्नंट आहे. ही बातमी माझ्यासाठी खूप भयानक होती. माझ्या वडिलांच्या अंत्यसंस्कारानंतर मी परत त्याच दवाखान्यात गेले. मला आता या मुलामुळे अजून एक संकट माझ्या गळ्यात बांधायचं नव्हतं. माझ्या पोटात वाढणारं बाळ त्या माणसाची निशाणी होती ज्याने मला बर्बाद केलं होतं आणि ज्याचा मी तिरस्कार करत होते. मी डॉक्टरांना सांगितलं की कसंही करून माझं अबोर्शन करा, परंतु डॉक्टर म्हणाले की तू खूप अशक्त आहेस, सध्या अबोर्शन केल्यास तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो. डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली आणि म्हणाली की 15 दिवस औषधं घे, मग तुझं अबोर्शन करू शकते. मी डॉक्टरांच्या कॅबिनमधून बाहेर आले होते तेव्हा माझ्या मागे एक बाई आणि एक पुरुष उभे होते. कदाचित त्या डॉक्टरांकडे तपासणीसाठी आले होते. त्या बाईने पारंपरिक कपडे घातले होते आणि खूप दागिने घातले होते. ती साधारण 35-36 वर्षांची असावी, परंतु तिच्यासोबत उभा असलेला पुरुष पाहून मला धक्काच बसला. तो दुसरा कोणी नसून माझा बॉसच होता. त्याला पाहून माझे डोळे रागाने लाल झाले होते आणि तोही मला रागानेच पाहत होता. मी तिथून बाहेर निघाले, परंतु दुसऱ्या दिवशी जे संकट आमच्यावर कोसळणार होतं त्याची मला काहीच कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी तो बॉस माझ्या घरी आला. त्याचे गार्ड देखील सोबत होते. तो माझ्या घरात जबरदस्तीने आला. माझी आई आणि माझे लहान भाऊ बहीण हे सर्व पाहून खूपच घाबरले होते. मी त्याला म्हणाले की तू आता इथे काय घ्यायला आला आहेस? तुला जे हवं होतं ते तुला मिळालंय. तुला मला बर्बाद करायचं होतं आणि ते तू केलंस. आता चालता हो माझ्या घरातून, मला तुझं तोंडही पाहायचं नाहीये. यावर तो खूप रागाने माझ्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, माझी एक खूप मौल्यवान वस्तू तुझ्याकडे आहे. मी म्हणाले, माझ्याकडे तुझं काहीच नाहीये. तेव्हा त्याने हात माझ्या पोटावर ठेवला आणि बोलला की हा माझा वारस आहे तुझ्यात. हे ऐकून माझं डोकंच गरगरलं. तो माझ्याजवळ येऊन बोलला, खबरदार जर तू माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास तर. कदाचित त्याने डॉक्टरांकडून आमचं बोलणं ऐकलं होतं. मी म्हणाले, तुझं कुठलं मूल? जगासमोर तूच म्हणाला होतास की माझ्या पोटात दुसऱ्या कोणाचं तरी मूल आहे, मग आता हक्क कशाचा दाखवतोयस? तो म्हणाला, माझ्या लग्नाला 9 वर्ष झाले, पण माझी बायको मला मूल देऊ शकत नाही. खूप उपचार करूनही काहीच फायदा झाला नाही. मला माझा वारस हवा आहे आणि तो तुझ्याकडून मिळू शकतो. त्यामुळे जेव्हापर्यंत माझं मूल तुझ्या पोटात आहे तुला माझ्याजवळ ठेवणं ही माझी मजबुरी आहे. असं बोलून तो माझ्या जवळ आला आणि विचारलं की शांतपणे माझ्या सोबत येणार की जबरदस्तीने उचलून नेऊ? हे ऐकताच मी आतून खूपच घाबरले. माझी आई रडू लागली. त्याच्यासमोर हात जोडून म्हणाली की माझ्या मुलीचा पाठलाग सोडून द्या. तो बोलला, नाही, नाही सोडू शकत. तिच्या पोटात माझ्या घराण्याचा वारस वाढतो आहे. ती माझ्या बाळाची आई होणार आहे. जर तिला मोकळं सोडलं तर ती माझं बाळ मारेल. मी म्हणाले, हो, मारून टाकेन मी. नकोय मला हे मूल. तिरस्कार आहे मला तुझा आणि तुझ्या या अनैतिक बाळाचा.
असं म्हणताच त्याने मला जोरदार थप्पड मारली आणि बोलला की माझ्या मुलाबद्दल एक शब्दही वाईट बोलू नकोस. माझ्या मुलासाठी मी तुला कायदेशीर पत्नी बनवायलाही तयार आहे. त्याने गार्डला सांगितलं की जा, वकिलाला वरती घेऊन ये. वकील वर आला आणि मला कागदावर सही करण्यास सांगू लागला. मी लग्नासाठी नकार दिला. माझा नकार पाहून तो माझ्याकडे रागाने बघू लागला, जणू काही मला मारेलच. तो माझ्या आईला म्हणाला, जर तुझ्या मुलीने शांतपणे लग्न केलं नाही तर मी तिला जबरदस्तीने घेऊन जाईल आणि तुमचं जगणं कठीण करून टाकेन. पण जर हिने काहीच कुरकुर न करता लग्न केलं तर मी तुमचं पालन पोषण करेन. हे ऐकून माझी आई माझी विनवणी करू लागली, तो तुला कसेही करून घेऊनच जाईल, त्यापेक्षा तू कायदेशीर लग्न कर. माझ्या आई आणि भाऊ बहीण यांच्याकडे बघून मी मजबूर झाले. इच्छेविरुद्ध मी माझ्या बॉस विराज सोबत लग्न केलं. लग्नानंतर त्याने मला त्याच्या मोठ्या वाड्यात नेलं, जिथे त्याची पहिली बायको नंदिता होती. ती मला तिरस्काराने बघत होती. त्या घरात मी एक निरुपयोगी वस्तूसारखी होते. मौल्यवान होतं ते फक्त माझ्या पोटात वाढणारं विराजच्या घराण्याचं बाळ. माझ्या सासूने मला एक मोठी खोली दिली, जिथे सर्व सुखसोयी होत्या. माझ्या सेवेसाठी 2 मोलकरीण होत्या, परंतु मला खोलीतून बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. मला अशा प्रकारे बंदिस्त राहण्याची अजिबातच सवय नव्हती आणि त्या घरात मला जराही स्वतंत्रता नव्हती. परंतु इच्छा असूनही मी तिथून बाहेर पडू शकत नव्हते. मी इथे पूर्णपणे कैद झाले होते. माझा इथे श्वास कोंडू लागला होता. मला खाण्यासाठी खूपच चांगले पदार्थ दिले जात होते आणि ते लोक जबरदस्तीने खायला लावायचे. एकदा मी जेवणासाठी नकार दिला. मोलकरीण माझ्यासाठी जेवण घेऊन आली तेव्हा मी प्लेट तिच्या हातातून घेतली आणि जमिनीवर जोरात आपटली. सगळं जेवण जमिनीवर सांडलं. तो गोंधळ ऐकून माझी सासू खोलीत आली आणि बोलू लागली की हा काय उद्धटपणा आहे. मी म्हणाले, मला जेवण नकोय, मला काहीच खायचं नाहीये आणि नाही मला इथे राहायचंय. देवासाठी मला मोकळं करा, मी इथे नाही राहू शकत, माझा जिथे जीव गुदमरतोय. त्यावर सासू बोलू लागली की जोपर्यंत तू या घराण्याच्या वारसाला जन्म देत नाहीस तोपर्यंत तुझं इथून जाणं शक्य नाही. खरं तर मला माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाबद्दल काहीच आपुलकी नव्हती, कारण तो एक गुन्ह्याचा परिणाम होता. माझी सासू माझ्यावर ओरडू लागली, जर तुझ्यामुळे आमच्या मुलाला काहीही नुकसान पोहोचलं तर तुला माहित नाही माझा मुलगा तुझी काय अवस्था करेल. परंतु मी तिचं काहीच ऐकलं नाही आणि स्पष्टपणे जेवण करण्यास नकार दिला. माझा तो जमीनदार नवरा विराज शहरात होता. तो खूप कमी गावी यायचा, परंतु जेव्हा त्याला या गोष्टीबद्दल समजलं तेव्हा तो रात्री शहरातून गावी परत आला. 6 तासांचा प्रवास करून जेव्हा तो गावात आला तेव्हा खूपच रागात होता. रात्री 2 वाजता माझ्या खोलीचं दार उघडलं गेलं. मी त्यावेळी झोपेत होते. खोलीचा दरवाजा जोरात बंद झाला आणि सगळ्या लाईट चालू झाल्या. मी डोळे उघडून पाहिलं तर विराज खूप रागाने माझ्याकडे आला. तो बोलला, उठून बस, काय तमाशा लावलायस तू?
मी उठून बसले, पण विचार केला की आज या माणसासमोर हार मानणार नाही. जसं मी उठून बसले तो माझ्या बेडवर माझ्या समोर बसला आणि बोलू लागला की सकाळपासून तू काहीच खाल्लेलं नाहीस, काय तमाशा लावला आहेस, तू काही खात का नाहीस? तो संतापाने म्हणाला. मी उत्तर दिलं की मला या कैदेत राहायचं नाहीये, माझा जीव इथे घुसमटतोय. हे ऐकताच त्याने माझा हात पकडला आणि जोरात दाबू लागला. मी वेदनेने कळवळले, तू माणूस आहे की जनावर, सोड माझा हात. त्यावर तो म्हणाला की जर तू माझ्या कोणत्याही गोष्टीला विरोध केलास तर मला माणसापासून जनावर व्हायला जास्त वेळ लागत नाही. तुझ्यामुळे माझ्या मुलाला जर काही झालं तर तुझे ते हाल करेन की तुला आयुष्यभर लक्षात राहील. मी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले, देव करो आणि तुझं मूल माझ्या पोटातच मरून जाव. ज्या मुलामुळे मी इतक्या अडचणीत सापडले आहे त्या मुलाचा मला तिरस्कार आहे. हे ऐकताच त्याने मला एक जोरदार थोबाडीत मारली. त्याचे डोळे रागाने लालबुंद झाले होते आणि तो म्हणाला की आज तोंडातून हे शब्द निघालेत, पण यापुढे असं काही बोललीस तर तुझा गळा चावळेल. तो माझ्या गळापर्यंत हात आणता आणता थांबला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणाले, का, काय झालं, थांबलाच का? पुढे आण हात, दाब माझा गळा, मारून टाक मला एकदाच. मी त्याचे दोन्ही हात पकडले आणि माझ्या गळ्यावर ठेवले. मी त्याला म्हणाले की मी स्वतःला मारून टाकेन आणि माझ्यासोबत तुझा हा वारस देखील मरून जाईल. हे ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. मी बेडवरून उठले आणि ड्रेसिंग टेबलवरील परफ्यूमची बॉटल उचलून भिंतीवर जोरात आपटली. अर्धी बॉटल फुटली आणि त्याची काच मी हातात घेतली. ती काच मी माझ्या पोटाकडे नेली. त्या क्षणी मी इतकी रागात होते की मला स्वतःला संपवून टाकायचं होतं आणि त्याच्याही मुलाला मारून टाकायचं होतं, ज्याच्यामुळे माझं आयुष्य नरक झालं होतं. हे पाहताच तो घाबरला आणि लगेचच माझ्या जवळ आला. त्याची अवस्था अशी होती की जणू मी त्याला मारत आहे. तो म्हणाला, असं काही करू नकोस प्लीज. मी त्याला रोखत म्हणाले, तू एक पाऊल पुढे टाकलंस तर माझ्यासोबत तुझं हे मूल देखील मरून जाईल. त्याचं पुढे येणारं पाऊल लगेचच थांबलं. तो म्हणू लागला की तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे, पण प्लीज ही काच मागे कर. पहिल्यांदाच मी त्याच्या चेहऱ्यावर भीती पाहिली होती. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. मुलं माणसाला कसं मजबूर करतात हे मी त्या जमीनदाराच्या डोळ्यात पाहत होते. मी म्हणाले, मला इथे राहायचं नाही, मला शहरात जायचं आहे. यावर तो म्हणाला की ठीक आहे, जर तू मला वचन दिलंस की तू स्वतःची पूर्ण काळजी घेशील तर मी तुला शहरात घेऊन जाईल, पण तू माझ्या मुलाला काहीही नुकसान पोहोचवू नकोस. मी त्याला वचन दिलं. मग तो मला शहरात घेऊन आला. मी शहरात त्याच्या मोठ्या बंगल्यात राहू लागले. माझ्यावर कोणतीच बंधनं लादली गेली नाही. जसजसा वेळ जात होता विराज माझी खूप काळजी घेत होता, पण मला माहित होतं हे सर्व मुलाच्या जन्मापर्यंतच राहणार आहे. वेळ निघून चालला होता. 9 महिने पूर्ण झाले होते. जेव्हा मला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या तेव्हा मी खूपच रडत होते. त्यावेळी विराजने मला त्याच्या कुशीत उचलून बाहेर आणलं. त्याने ड्रायव्हरला सांगितलं की लगेचच गाडी सुरू कर. तो माझ्यासोबत मागच्या सीटवर बसला.
दवाखान्यात पोहोचेपर्यंत मी त्याचा हात घट्ट धरून ठेवला होता. मी खूप रडत होते. मी म्हणाले, मला खूप भीती वाटते, मी मरून जाणार नाही ना? मी वेदनेने अगदी त्रस्त झाले होते. मला वाटत होतं की मी या वेदना सहन करू शकणार नाही. तो माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला की मी काहीही होऊ देणार नाही तुला. परंतु माझी अवस्था खूपच बिकट होती. डॉक्टर म्हणू लागले की ही केस खूपच नाजूक आहे. आम्ही फक्त एकालाच वाचवू शकतो, आईला किंवा मुलाला. हे ऐकून मला वाटलं की आता माझा शेवटचा क्षण आला आहे, कारण विराजला स्वतःच्या वारसावर खूप प्रेम होतं. वंशासाठी तो काहीही करू शकत होता. जर तो मुलासाठी माझ्याशी लग्न करू शकत होता तर माझा बळी देणं त्याच्यासाठी कठीण नव्हतं. मी मनोमन देवाचं स्मरण करू लागले. त्यानंतर मी बेशुद्ध झाले. परंतु जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा वाटलं की कदाचित मी वाचले आहे. मी हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये नव्हे तर एका प्रायव्हेट रूममध्ये होते. नर्स मला सलाईन लावत होती. मी विचारलं, माझं मूल कसं आहे? तेव्हा ती बोलू लागली की I am sorry, आम्ही त्याला वाचवू शकलो नाही. हे ऐकताच मला खूप मोठा धक्का बसला. मी विचारलं, हे कसं होऊ शकतं? ती बोलली, तुमच्या नवऱ्याला विचारलं होतं की आम्ही मुलाला वाचवू की त्याच्या आईला, कारण तुम्हा दोघांपैकी कोणीतरी एकच वाचवू शकत होतं. तेव्हा त्याने सांगितलं की तुम्ही माझ्या बायकोला वाचवा, तिला काहीही होऊ नये. हे ऐकून मला खूपच धक्का बसला. हे असं कसं होऊ शकतं? विराजने मला त्याच्या वंशासाठी स्वीकारलं होतं, मग तो कसा स्वतःच्या मुलापासून दूर होऊ शकतो? काही वेळानंतर विराज माझ्या खोलीत आला. त्याचे डोळे सुजलेले आणि पाणवलेले होते. चेहऱ्यावर उदासी होती, जणू तो खूप दुःखातून गेला होता. मला त्या मुलाबद्दल जरा देखील आपुलकी नव्हती, पण काहीही असले तरी मी 9 महिने त्या बाळाला माझ्या गर्भात वाढवलं होतं. तो माझ्या शरीराचा एक भाग होता. त्यामुळे माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि उशी भिजू लागली. विराजही तुटून गेला होता. तो माझ्या जवळ आला आणि दोन्ही हातांनी माझे अश्रू पुसून माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागला. जणू काय मला धीर देत होता की रडू नकोस. पहिल्यांदाच असं झालं होतं की मी त्याचे हात झिडकारले नव्हते. मी विचारलं, तू मला का वाचवलंस? तुला तर तुझा वंश मिळणार होता. तू तुझ्या वंशासाठी माझ्यासारख्या मिडल क्लास मुलीला बायको म्हणून स्वीकारलं होतंस. मग मी मेले असते तर काय झालं असतं? माझं बोलणं ऐकून तो म्हणाला की नाही, तुझा काहीच दोष नव्हता, ज्यामुळे मी तुला शिक्षेवर शिक्षा देत राहिलो असतो. जे काही मी तुझ्या सोबत केलं त्या अत्याचाराचीच मला शिक्षा होती. मग त्याने दोन्ही हात माझ्या समोर जोडले, हुंदके देत रडू लागला आणि म्हणाला की किरण, मला माफ कर. मी म्हणाले, मला या नात्यातून मोकळं कर, मी तुला माफ करेन. माझं बोलणं ऐकून त्याचं रडणं थांबलं. काही वेळ तो माझ्याकडे पाहत राहिला आणि मग नकारार्थी मान हलवून तो बोलू लागला की नाही, हे शक्य नाही. मला माहित नाही कधी आणि कसं, पण मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. तू माझी बायको आहेस आणि माझी इच्छा आहे की तू मला माफ करावं, माझ्यासोबत माझी बायको म्हणून राहावं. मी तुझ्यावर जे अत्याचार केले त्याची कबुली मी जगासमोर देईन.
तो माझे दोन्ही हात पकडून माफी मागत होता. खरं तर कळत न कळत मीही त्याच्या प्रेमात पडले होते. त्याच्याविषयी जो तिरस्कार माझ्या मनात होता तो कधी प्रेमात बदलला हे मला कळलंच नाही. त्याने आधी माझा विश्वासघात केला होता, पण आज त्याच्या डोळ्यातील अश्रू त्याच्या प्रेमाची सत्यता सांगत होते. म्हणून मीही त्याला माफ करून हे नातं मनापासून स्वीकारलं. मला वाटत होतं की जे काही माझ्यासोबत घडलं त्यात काही ना काही दोष माझाही होता. आता मी त्याच्यासोबत शहरात राहून नवीन आयुष्याला सुरुवात केली आहे. विराजने मला जगासमोर त्याची बायको म्हणून पूर्णतः स्वीकारलं आणि त्याने केलेल्या अत्याचारांची कबुली दिली. आम्हाला सोबत राहून आता 2 वर्ष झाली आहेत आणि आमचा एक मुलगाही आहे. विराजने माझ्या आई आणि भावंडांनाही आधार दिला. उशिरा का होईना पण माझं आयुष्य आता स्थिर झालं आहे. याबद्दल मी देवाचे मनापासून आभार मानते. मित्रांनो, किरण आता एक नवीन सुरुवात करत आहे. तिने तिचं दुःख आणि संघर्ष मागे ठेवून एक आनंदी कुटुंब निर्माण केला आहे. विराज सोबतचा तिचा संबंध आता नवीन समाज आणि विश्वासावर आधारलेला आहे. त्याच्या आयुष्यातील आनंदाचे क्षण पुन्हा एकदा परतले आहेत आणि त्यांचा मुलगा आता त्यांच्या प्रेमाचं प्रतीक बनला आहे. मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या आयुष्यात अशा कठीण काळाचा सामना केला आहे का? तुम्ही त्यांना कसे पार केले हे कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. हे तुमच्यासाठी एका सेकंदाचं काम आहे, पण याच्याने आमची फार मदत होते.